कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
रामकृष्ण हरी. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे आपण आहोत. आज धाकटी पंढरी म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळख असणारे संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या मंदिरामध्ये आहोत. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण जर पाहिलं तर पहाटेपासूनच भाविकांनी या मंदिरामध्ये या ठिकाणी दर्शनासाठी रांगा लावलेल्या आहेत. माझ्या पाठीमागं आपण जर पाहिलं तर संत सद्गुरू गोदड महाराज यांचं संजीवन समाधी घेतलेलं हे मंदिर आहे आणि या बाजूला पाहिलं तर जवळपास 1 ते 2 किलोमीटरपेक्षा जास्त लांब रांगा भाविकांनी लावलेल्या आहेत. पहाटेपासून मंदिरामध्ये या ठिकाणी अभिषेक, याशिवाय आरती असा कार्यक्रम झाला आहे, भजन कीर्तनाचा कार्यक्रम झाला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंचकृषीमधून भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि मोठ्या संख्येने गर्दी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि जर पाहिलं तर धाकटी पंढरी म्हणून ही ओळखली जाते. आज या ठिकाणी सकाळीपासूनच खिचडीचा फराळ, दूध यासह वेगवेगळ्या याचं फराळाचे ते आयोजन करण्यात आलं आहे आणि मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहावयास मिळतं. आपण जर पाहिलं तर ही कर्जत येथील संत सद्गुरू गोदड महाराज हे संत मीराबाई यांच्या वंशातले आहेत आणि कामिका एकादशी दिवशी या ठिकाणी मोठी यात्रा ही पुढच्या एकादशीला भरत असते. आणि आज जर पाहिलं तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने कर्जत भक्तिरसामध्ये न्हावून निघाल्याचं पाहावयास. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पंढरीनाथ भगवान की, सद्गुरु गोदड महाराज की. अरे मना जोरा बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ सद्गुरु गोदड महाराज की.
रामकृष्ण हरी माऊली. कर्जत अन्नक्षेत्रात यामध्ये गेले 7 वर्षापासून अन्नक्षेत्रामध्ये सहभाग सर्वांचा आहे आणि श्री संत सद्गुरू गोदड महाराज रथयात्रा असो, जन्म उत्सव असो किंवा पालखी सोहळा असो, या सर्वांमध्ये सर्वांचा मोठा सहभाग असतो.
तसेच अन्नक्षेत्रामध्ये सर्वांचा वाटा आहे. आणि आज कैलासवासी लक्ष्मीबाई नानासाहेब धांडे यांच्या स्मरणार्थ दुधाचं आयोजन, मसाले दुधाचं आयोजन केलं आहे. शिंदेवाडी आणि धांडेवाडी यांच्यामार्फत दुधाचं अन्न नियोजन झालेलं आहे.
गुरु गोदड महाराज सार्वजनिक अन्नछत्र मंडळ यांच्या माध्यमातून गेले 10 वर्षे झालं या ठिकाणी धांडेवाडी ग्रामस्थ असतील, शिंदेवाडी ग्रामस्थ असतील, दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी 1000 ते 1500 लिटर दुधाचं या ठिकाणी नियोजन करतात. याही वर्षी धांडेवाडी ग्रामस्थ असतील, शिंदेवाडी ग्रामस्थ असतील यांनी या ठिकाणी दुधाच्या महाप्रसादाचं नियोजन केलं. तसेच या महाप्रसादासाठी राहुल धांडे चेअरमन असतील व इतर त्यांचे सर्व सहकारी असतील, तसेच कैलासवासी लक्ष्मीबाई धांडे यांच्या स्मरणार्थ पण या ठिकाणी 200 लिटर दुधाचं नियोजन करण्यात आलं. त्यांचेसुद्धा सद्गुरू गोदड महाराज सार्वजनिक अन्नछत्र मंडळाच्या वतीने मनापासून आभार. तसेच विशेषतः सर्वांना सांगायला आनंद वाटतो की आज या ठिकाणी दुधाचा महाप्रसाद सोडून या ठिकाणी साबुदाणा खिचडीचं एक साधारण 100 किलो साबुदाणा खिचडीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं व हे सर्व कार्यक्रम सद्गुरू गोदड महाराजांच्या अध्यक्षतेखाली व तुम्हा आम्हा सर्वांच्या नियोजनाखाली होतात.
सद्गुरू गोदड महाराज मंदिरासमोरील अन्नछत्र मंडळा 10 वर्षापासून आषाढी एकादशी निमित्त शिंदेवाडी ग्रामस्थ आणि धांडेवाडी ग्रामस्थ सर्वांच्या ग्रामस्थांनी या आज ठिकाणी मसाले दुधाचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक या मसाले दुधाचा लाभ घेत आहे. खरंच अतिशय सुंदर वातावरण या ठिकाणी आपण बघत आहोत. सर्वजण दुधाचा लाभ घेत आहेत आणि खिचडीचं पण 100 किलोचं नियोजन या सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आपण केलं, त्यामुळे सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
7, 8 ते 10 वर्ष झालं धांडेवाडी शिंदेवाडी ग्रामस्थ आपल्या या संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्रास 1000 ते 1100 लिटर दूध व हरी जठार 100 लिटर ताक आता येईल थोड्या वेळाने आणि 1 क्विंटलचे साबुदाणा खिचडी आज भाविकांना वाटप करण्यात आलेलं आहे. आणि इथून पुढंही असंच कार्यक्रम आता रथा दिवशी 5 क्विंटल साबुदाणा खिचडी विजू शेठ जाधव यांनी आपल्याला सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळ मंदिरासमोरील या मंडळास दिलेले आहे.
शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपलं हे धाकटी पंढरी म्हणून जे ओळखलं जातं, हे सद्गुरू गोदड महाराजांच्या ह्या पावनभूमीमध्ये दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आजसुद्धा एकादशीच्या निमित्तानं विशेष करून धांडेवाडी आणि शिंदेवाडी या सार्वजनिक अन्नछत्राच्या माध्यमातून या दोन्ही गावाच्या वतीनं जवळजवळ 2000 लोकांना या ठिकाणी दूध वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. खरं तर या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी तालुक्यातून आणि तालुक्याच्या बाहेरून या ठिकाणी अनेक भाविक महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात आणि आजसुद्धा या ठिकाणी आपण पाहताय की अतिशय जसे पंढरपूरला या ठिकाणी गर्दी ओसंडून वाहती तशीच या ठिकाणी आज आपल्याला गर्दी पाहण्यासाठी मंदिरात महाराजांचं दर्शन घेण्यासाठी झाली. खरं तर गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी आबा पाटील असतील, नानासाहेब सोनमाळे असतील किंवा अनिल भोज असतील की सर्वच ह्या ठिकाणी अन्नछत्राचे जे कार्यकर्ते आहेत यांच्या माध्यमातून हे चालवलं जातं.
भारतीय बनावटीची अतिशय मजबूत ई बाईक फक्त कर्जतमध्ये. कर्जत शहरामध्ये ई बाईक स्कूटी अतिशय कमी आणि स्वस्त दरामध्ये उपलब्ध झाली आहे. संपूर्णपणे भारतीय बनावटीची असलेली हिंदुस्तान पॉवर या नामांकित कंपनीने ई बाईक बाजारामध्ये आणली आहे. इतर कंपन्यांच्या ई बाईक यांच्या तुलनेत किमतीमध्ये सर्वात कमी व सर्वात जास्त मजबूत असलेली इलेक्ट्रॉनिक बाईक आता नागरिकां कर्जत नगर रोडवर श्रीपाद ॲटो गॅरेजला एक वेळ भेट देऊया. यासाठी संपर्काचा क्रमांक आहे 9766408572. आपण या फोन क्रमांकावर संपर्क साधू शकता. चला तर मग आजच आपली ही ई बाईक खरेदी करूया.